स्वखर्चातून विकास कामे करण्यासाठी प्रसिद्ध असणारे सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे हे सकाळीच मतदारसंघात दाखल झाले असून माण तालुक्यातील कुळकजाईकडून दहिवडीच्या दिशेने येत असताना प्रवासादरम्यान दोन दुचाकी स्वारांचा अपघात झाल्याचे पाहताच त्यांनी दुचाकी स्वारास सहकाऱ्यांच्या मदतीने अपघातग्रस्तांना उचलून दहिवडी या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आले. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. माण खटावमधील जनतेसाठी मोफत पाणी पुरवठा, मोफत रुग्णवाहिका यांच्यासह शाळा कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी आर्थिक शैक्षणिक मदत करणारे नेते म्हणून ते जिल्ह्यासह राज्यात परिचित आहेत. शेखरभाऊ गोरे हे शांत, संयमी व भावूक असल्याने ते गरजवंतांना मदत करत असतात. त्यांनी आज आंधळीतील अपघातग्रस्तांना मदत केल्याने त्यांच्या या मदतीची सर्वत्र चर्चा होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.